मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. बेचाळीस पंचावन्न शून्य आठ हा रावेरचा पिनकोड नंबर आहे आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. घसा अजूनही बसलेला आहे, तब्येत बरी नाही, तरी पण दोन बालकं माझ्याकडे आज आली. गणेश वसंतराव कुलकर्णी आणि शंकरराव राव राजाराम मोहिते हे सत्तर व वयाचे गृहस्थ आणि गणेश वसंतराव कुलकर्णी हा बारा वर्षाचा मुलगा आलेला होता. आज पहाटेचे आले होते त्यांच्या कामासाठी. गणेश वसंतराव कुलकर्णी हे जळगावचे आहे आणि शंकरराव राजाराम मोहिते हे साताऱ्याचे आहे. ते दोघंही आले होते, त्यांचे काम करून दिले आणि त्यांनी मला सांगितलं की व्हिडिओमध्ये काही अशी ठिकाणं गणपतीची दाखवा की बहुतेकांना ती माहीत नसावी किंवा माहीत असावी पण ती उपयुक्त असावी. आणि त्याच्यानुसारच मग लगेच अशी ठिकाणं माझ्या नजरेत जी होती आणि इतरत्र जी माहिती माझ्याजवळ आहे ती माहिती मी आता तुम्हाला सांगणार आहे. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया प्रथम आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. बुद्धिविनायक, बुद्धी देणारा गणपती. आपल्याला गणपतीपासून बुद्धी मिळते, प्राप्त होते. एक गण देवतामध्ये श्रेष्ठ देवता, आद्यपूजेचा मान असलेला, परंतु बुद्धी देणारा म्हणजे आपल्याला प्रथमतः बुद्धी हवी. ही बुद्धी अशी हवी असत असताना मग असं बुद्धीचं ठिकाण कोणतं आहे? बुद्धिविनायक आहे का कुठे? विद्या देणारा असा आहे का? मग ह्या शोधण्याचा प्रयत्न करत असताना आपल्याला या ठिकाणी अष्टविनायक आहे, त्यांची विविध रूपं आहे. राजूरचा गणपती जालन्याजवळ आहे, राजणगावचा आहे, मयुरेश्वराचा आहे, पुष्कळ ठिकाणी आहे, गावागावात आहे. परंतु खास करून बुद्धी देणारा गणपती कुठे आहे हेच सांगण्याचा आज प्रयत्न मी करणार आहे. खरोखर आपण शोधक बुद्धी वापरली आणि शोधण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला हे आढळून येते. असंच आम्ही बीडजवळ राक्षस भवनामध्ये शनी शक्तिपीठ आहे, त्या ठिकाणी शनी शक्तिपीठ असल्याकारणाने तिथे गुरुला साडेसाती लागलेली आहे. गुरुला सुळावर चढवलं होतं तिथे आणि साडेसाती सु सुटताच अर्ध्या सेकंदात त्यांना सुळावरून उतरलं होतं.
गुरुदेव ब्रह्म ज्याला म्हणतात ते, आता ते गुरुदेव म्हणजे गुरु आंघोळ करून स्नान करून नदीच्या बाहेर आले आणि समोर दोन फळं दिसली म्हणून ती धोत्रात बांधली आणि ते घेऊन चालले. तिकडनं त्याच ठिकाणच्या राजाचे दोन मुलं हरवली होती आणि सैनिक शोधाशोध करत असताना यांच्या धोत्रातून रक्त गळत असताना दिसलं. या गुरूंना यांनी पकडलं आणि राजासमोर उभं केलं तर ते जे दोन फळं होतं तर ती दोन फळं त्या राजकुमाराची रूप धारण केलं होतं. राजांनी लगेच आज्ञा दिली की यांना सुळावर चढवा. सुळावर चढवलं, फ फाशीचा फंदा गळ्यामध्ये अडकवला. तेव्हा साडेसाती सुटली आणि त्यांना सुळावरून उतरवलं गेलं होतं. आता ही साडेसातीची गंमत आहे, कारण ज्या वेळेला गुरु साडेसाती शनी जवळ गेले होते त्यावेळेला सांगितलं होतं की मला तू साडेसाती आणू नको, मी गरीब आहे, <clears throat> मला तुझी साडेसाती पेलवणार नाही आणि माझा मृत्यू होईल नुसतं घाबरगुंडीने. तर शनी म्हणाले मला तर सगळ्यांना आणावेच लागेल, क्षणभरासाठी तरी तर तुम्हाला आणावे लागेल. आणि तो क्षण असा होता आणि ते सुळावर चढता चढता वाचवले. ते ठिकाण होतं बीडजवळील राक्षस भुवन. हे साडेतीन शक्तिपीठापैकी एक आहे. मग ज्यांना शिक्षा झालेली आहे, ज्यांच्या कोर्ट कचेरीचे प्रसंग आहे, ज्यांचा मृत्यू इतर कारणामुळे झालेला आहे, आपल्या पत्नीचा, वडिलाचा, मुलांचा, नातेवाईकांचा, जे काही दोषी आहे मृत्यूस कारण, त्याचप्रमाणे माझे पत्नीचा मृत्यू कारण मेडिकलच्या माध्यमातून झाला. मग अशा ठिकाणचा तुम्ही जर सत्य परिस्थिती असेल तर या ठिकाणी राक्षस भुवनच्या ठिकाणी तुम्ही अभिषेक करा. आपलं परिमालन, आपलं यश, आपल्या मनातील इच्छा त्या बाबतीत पूर्ण होतील आणि जे गेलेले आहेत त्यांना पुनर्जन्म प्राप्त होईल, एवढं नक्की मी अगदी तुम्हाला खात्रीने सांगतो. <coughs> आमचासुद्धा पुनर्जन्म होणार आहे कुंडलीच्या माध्यमातून. एक वेळ तो आपण व्हिडिओ जारी करूया आणि तुम्हाला मार्गदर्शन करूया. मग याच ठिकाणी आम्ही आणि माझी पत्नी आम्ही इथे अभिषेक करत होतो. त्यावेळेला मोकळं होतं, आता कुंपण घातलेलं आहे. आम्ही प्रत्यक्ष शनिदेवाला दोघांनी अभिषेक केला होता, पण आता कुंपण घातलेलं आहे. त्यावेळेला मी अभिषेकचं साहित्य आवरावर करत होतो. माझी पत्नीने तिच्या लक्षात आलं की याच ठिकाणी बुद्धिदाता गणेशाचं मंदिर आहे. पहा, माझ्या लक्षात नाही, पण तिच्या वाचण्यात आलं होतं कुठेतरी, आणि तिच्या वाचण्यात आल्यामुळे तिने ते तो शोध घेण्याचा विचारांना विचारण्याचा प्रयत्न केला. आणि मग ती आम्ही दोघेही हात धरून, कारण थोडं उंचावर आहे ते, जास्त नाही, छोटंसंच मंदिर आहे, परंतु ते बुद्धिविनायक मंदिर आहे, हे लक्षात घ्या. ज्यांना ज्यांना बुद्धी नाही आहे, ज्यांना ज्यांना बुद्धी स्मरणशक्ती नाही आहे, ज्यांना ज्यांना मान मानसिक त्रास आहे, ज्यांना ज्यांना वेडेपणा आहे, ज्यांना ज्यांना मृत स्मृतिभ्रम भ्रंश आहे, ज्यांनी विपरीत बुद्धी जाते आहे, कुयोगाची बुद्धी ज्यांची आहे, ज्यांना आईवडिलांचं जे ऐकत नाही अशी मुलं मुली, किंवा आईवडिलांना दोष देणारे आहे, आईवडिलांची प्रतारणा करणारे आहे, अशी जी मुलं आहेत त्यांना जर इथे जायचं असेल तर जरूर जावं. बीडजवळ इथून जळगावहून जाताना आपण उजव्या हाताला चौदा किलोमीटर आत बीडच्या जवळ हे मंदिर आहे. अगदी सुंदर ठिकाण आहे, पाहण्यासारखं ठिकाण आहे आणि हा बुद्धिविनायक पडला याच ठिकाणी आहे. राक्षस भुवन बीडजवळ शक्तिपीठ असलेल्या शनीचं शक्तिपीठ असलेल्या गावात बुद्धिविनायकाचे एकमेव पृथ्वीवर असलेले हे स्थान आहे, लक्षात घ्या. गोदावरीच्या दक्षिण काठावर हे मंदिर आहे. या गणेशाची स्थापना श्री दत्तात्रय यांनी केलेली आहे. पहा किती महत्त्व आहे. अनेकांची स्थापना अनेक संत महात्मा लोकांनी केलेली आहे. जसं रामेश्वराचे लिंग हे राम श्री प्रभू रामचंद्रांनी केलेली आहे, त्याचप्रमाणे या विनायक गणपतीची गणेशाची मूर्तीची स्थापना श्री प्रभुदत्त दत्तात्रयांनी केलेली आहे. या गणेशाची स्थापना श्री दत्तात्रयांनी केलेली आहे, याचं महत्त्व लक्षात घ्या तुम्ही. दत्तात्रयांनी या मूर्ती स्थापना ज्येष्ठ शुद्ध चतुर्थीला बुद्धी विनायकाची स्थापना केलेली आहे. म्हणजे या मंदिराला किती महत्त्व आहे. <clears throat> या मंदिराचं ऊर्जितावस्था झालं पाहिजे, मोठ्या प्रमाणावर झालं पाहिजे. सरकारने याकडे लक्ष द्यायला हवं. जे गणेश भक्त असेल त्यांनी याकडे लक्ष द्यायला पाहिजे. हे फार महत्त्वाचं आहे. सर्व अष्टविनायक गणपती आहे महत्त्वाचे, सर्व इतर ठिकाणचे गणपती महत्त्वाचे आहे, परंतु त्यापेक्षा हे श्रेष्ठ महत्त्वाचं असं गणेशाचं मंदिर आहे. हे राक्षस भुवन बीड जवळ आहे, लक्षात घ्या. बुद्धिविनायकाची स्थापना श्री दत्तात्रयांनी केलेली आहे. ज्येष्ठ चतुर्थीला जन्मोत्सव होत असत असतो. सूर्यपुत्र शनीने <coughs> पत्नी शापापासून मुक्तता करण्यासाठी याच गणपतीपुढे पूजन केले होते. सूर्यपुत्र शनी, पत्नीने त्यांना शाप दिला होता, कारण शनी हा श्रीकृष्णाच्या आराधनेत गुंतलेला होता आणि पत्नीला प्रेम आराध प्रेम आराधना प्रणय च मन झालं होतं, परंतु शनीने लक्ष दिलं नाही. म्हणून शनीच्या पत्नीने रागावून सांगितलं होतं की तू माझ्याकडे बघितलं नाही तर तुझ्याकडे जो बघील, समोरासमोर नजर देईल, तू त्यावेळेला ते पापत्व धारण केलेलं आहे आणि याच वेळेला त्यांना अधू पण केलेलं होतं शनिपत्नीने. मग हे शनिपत्नीने अधूत्व केलं होतं, समोरासमोर नजरेचं पापत्व केलं होतं, अशुभत्व केलं होतं. त्याच्या मुक्तीसाठी मग श्री शनीने याच राक्षस भुवन बीडजवळील बुद्धिविनायकाजवळ आपल्याला प्रार्थना केली होती, जपजप केले होतं, अभिषेक केला होता आणि या त्यांनी मुक्तता मिळवलेली होती. याच ठिकाणी याच गणपती गणपतीपुढे शनीने पत्नी शापापासून मुक्तता मिळवली होती. पत्नी त्रास देत असेल, सुनबाई त्रास देत असेल तर या गणेशाचे दर्शन अवश्य घ्या, त्यांना सद्बुद्धी सुटेल. नाही तर सद्बुद्धी नाही सुचली तर सद्बुद्धी सुचवण्याचा मार्ग शनी निवडेल, <coughs> बुद्धी निवडेल, विनायक निवडेल, गणपती निवडेल. असा हा आहे. कारण पत्नी आणि सुनबाई या स्त्रीवर्ग आहे. स्त्रीवर्गापासून त्रास झालेला असेल किंवा तर स्त्रीवर्ग कुठलेही असो, याच्यापासून तुम्हाला मुक्तता करायची असेल कायमस्वरूपीची तर इथे जाऊन तुम्ही भक्तिभावाने अभिषेक करा, दर्शन करा आणि आपण आपल्या ह्याच्यातून मुक्तता मिळवा. काही पत्नीचा त्रास होतो, काही सुनबाईचा सासू सासऱ्यांना त्रास होतो. नुसतं तुम्ही <coughs> इथे मी बुद्धिविनायका श्री गणेश आहे असं म्हटलं तरी चालेल घरच्या घरी. त्या सुनबाईचं नाव घेऊन, त्या पत्नीचं नाव घेऊन, इतर स्त्रियांचं नाव घेऊन आपण तरी तुम्हाला मुक्तता मिळेल. दुसरं, पुणे र सातारा रस्त्यावर वाई नावाचं एक गाव आहे. हे राजवाड्याचं गाव आहे. इथे राजवाडा होता लाकडी, तो जा जाळला गेला, आता नाही आहे. कृष्णा नदीच्या तीरावर भव्य असं श्री गणेशाचे काळ्या पाषाणाचे भव्य असं मंदिर आहे. श्रीमंत गणपती भिकाजी रास्ते यांनी सतराशे बासष्ट साली हे मंदिर बांधले आहे. मंदिर दगडी बांधकामाचे असून आतील गाभारा भरीव मोठा आहे. मंदिराचा मागचा भाग सुळेचा आकाराचा असून पाण्याचा धोका मंदिरास होत नाही. आपण बघितलं केदारनाथचं मंदिर कसं शाबूत राहिलं, तिथे तो दगड होता. त्याच प्रकारचा सुळाचा आकाराचा, नावेचा आकाराचा त्रिकोणी असा दगड या मंदिरामागे आहे. त्यामुळे याला कधीही पा धोका निर्माण होणार नाही. गणपती मूर्ती दहा फूट उंच आहे, रुंद आठ फूट आहे. अखंड पाषाणाची ही मूर्ती आहे, बघण्यासारखी आहे, दर्शनासारखी आहे. मूर्तीचा आकार भव्य दिव्य आहे असल्यामुळे या गणपतीला ढोल्या गणपती असं म्हणतात, जाडजूड असल्याकारणाने असे म्हटले जाते. वैशाख शुद्ध त्रयोदशीला इथे उत्सव साजरा केला जातो. भाद्रपद चतुर्थी ती पौर्णिमे पावे तो उत्सव दरवर्षी या ठिकाणी होत असतो. आजोबा आणि आजीसह दर्शन घेणे आपल्याला आयुष्यातील संकटे दूर करण्यासारखं आहे. आजोबा आजीसह, माता पित्यासह आणि हे सर्व जिवंत असेल तर त्यांच्यासह दर्शन करणं म्हणजे आपल्यातला आलेलं संपूर्ण संकट दूर होण्याचे खात्री हा गणपती देतो आणि दूर करतो, हे लक्षात घ्यावं.
<coughs> गणेशाचा विवाह करावा असे पार्वतीच्या मनात अनेकदा होते, पण गणपती नकार देत होता. श्री गणेशांनी सांगितले मग शेवटी तुझेसारखी गुण असलेली मुलगी तू आण, मी विवाह करेल. पण पार्वतीसारखे गुण असलेली मुलगी मिळणे कठीण आहे. म्हणून दक्षिण भारतात काही ठिकाणी गणपती अविवाहितच समजला जातो. परंतु रिद्धी सिद्धी या त्यांच्या दोन पत्नी ग आणि गणेशांना लाभ शुभ ही दोन मुले पण आहेत, हे लक्षात घ्या. आणि ही रिद्धी सिद्धी कुठून आली मग? <coughs> तर रिद्धी सिद्धी ब्रह्मदेव हे गणपतीचे सासरे आहे, कारण ब्रह्मदेवाने आपल्या मनातून या मुलींना जन्म दिलेला आहे. आणि काही ठिकाणी रिद्धी सिद्धी अशा दोन मूर्ती आपल्याला गणपतीजवळ पाहायला मिळतात. रिद्धी तर रिद्धी नाव सगळं दूर आहे, पण सिद्धीच्या नावाच्या काही ठिकाणी बुद्धीच्या नावाचा वापर केला जातो. बंगालमध्ये गणेश त्यांचे रूप पाहून कोणीही मुलगी त्यांना द्या द्यायला तयार नव्हते, कारण ते अवाढव्य होते आणि हत्तीचं मुख होतं, अशांना मुलगी कोण देईल? केळीच्या झाडासह नेसलेली, पातळ नेसलेली साडी नेसलेली गणपतीची विवाह केला होता त्यावेळेला, आणि गणपती विवाह झाले होते. म्हणून त्याकडे कलकत्त्यामध्ये, बंगालमध्ये दुर्गादेवीच्या उत्सवामध्ये मांडवामध्ये गणपतीची मूर्ती केळीच्या झाडासह साडी नेसलेली म्हणून आपल्याला <clears throat> जागोजागी दिसून येते. एकोणीसशे पंच्याहत्तरला संतोषी माता चित्रपट निर्माण झाला होता. समर्थ भारती यांनी तो डोक्यावर घेतला होता आणि खूप श्रद्धा दाखवली होती. आणि आणि याचे अनोखं वातावरण म्हणजे गणेशाची कन्या, गणेशाची पु पुत्री म्हणून संतोषी मातेला दाखवलं गेलेलं होतं. असो, असं असताना गणेशाची विविध रूपे आपण आज पाहत आहोत. विविध अवतार आहे. वक्रतुंड त्यांचा अवतार आपल्याला माहीत आहे. या अवतारात श्री गणेशांनी सिंहावर आरूढ होऊन मत्सासुर राक्षसास ठार केले होते. गणेशाने अनेक राक्षसांना ठार केलेले, म्हणून कोणत्या अवतारात कोणत्या राक्षसाला ठार केलं आहे ते आपण बघणार आहोत. वक्रतुंड अवतारामध्ये गणेशाने सिंहावर आरूढ आरूढ झाले होते आणि महिषासूर राक्षसाचा वध केला होता. लंबोदर ज्यावेळेला अवतार घेतला गणपतीने, त्या शक्तीच्या रूपात क्रोधासूर राक्षसाचा नायनाट त्यांनी केला होता. विघ्नराज या रूपात श्री गणेशांनी घेऊन ममतासूर राक्षसाचा नाश केला होता. विकट अवतारात श्री गणेशांनी कामासूर राक्षसाचा नायनाट केला होता. धूम्रवर्त व वर्ण अवतार घेऊन श्री गणेशांनी अभिमानासूर राक्षसाचा नायनाट केला होता. गजरवक्र रूपात श्री गणेशांनी लोभासूर राक्षसास ठार केले होते. एकदंत रूपात मंदासूर राक्षसाचा नायनाट केला होता. महोदर हा अवतार गणेशांनी घेऊन मोहासूर राक्षसाचा नाव नायनाट केला होता. आणि हे जे राक्षस होते हे राक्षसांना ना ब्रह्मदेव ना विष्णू आणि ना महेश म्हणजे शंकरसुद्धा हरू शकत नव्हते, नायनाट करू शकत नव्हते. म्हणून या नायनाट साठी गणेशाचा अवतार झालेला आहे असं मानण्यात येते. हत्तीचे धड असलेली मूर्ती पूजन ख्रिस्तीपूर्व तीन हजार वर्षापूर्वीपासून असल्याचे दिसून येते. पाहून घ्या, अजून काय पुरावा पाहिजे? हिंदू देवी देवतांचा पुरावा असा आहे, प्राचीन हत्तीचे धड असलेली मूर्ती ख्रिस्तीपूर्व तीन हजार वर्षापूर्वी होत असल्याचे आपल्याला दिसून येते. या काळात खोदकामात असलेले शिल्प आपल्याला जा काही ठिकाणी आढळून आले. या काळात काहीचे धातूची शिल्पेसुद्धा त्यावर हत्तीचे मुख आणि मनुष्याकृतीसुद्धा दिसून आलेली आहे. पंचवीसशे वर्षाचा काळ, तीन हजार वर्षाचा काळ हा लोटला गेलेला आहे. भारत आणि पाकिस्तान हिंदू संस्कृती नांदत होती व हेच गणेशाचे रूप असे मानण्यात आले होते. वैदिक ग्रंथात कुठेही श्री गणेशाची नोंद आढळत नाही. महाभारतात पण गणेशाविषयी फार ज्ञान आपल्याला आढळून येत नाही, एवढं एवढं आपल्याला पाहायला मिळते. असो, गणेशाची माहिती देण्याचा अनेक मी प्रसंग मी तुम्हाला सांगणारच आहे. काही आपल्याला याच्यामध्ये जे काही राक्षस भवनची माहिती दिली होती बुद्धिविनायकांची, ती माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांच्यामुळे प्राप्त झाली, म्हणून ती मला गुरुवर्य आहे. आणि आज ती स्वर्गात गेलेली आहे मेडिकलच्या चुकीमुळे आणि मेडिकलच्या दोषी असणाऱ्या म्हणून गेलेली आहे. पहा, एखादी व्यक्ती स्वतःच्या स्वार्थासाठी सगळ्याच्या जगाचं नुकसान कसं करते, हे एक माझ्या पत्नीचं एकमेव उदाहरण आहे असं नाही, अनेक उदाहरणं असं आहे. केवळ स्वार्थापायी जीव घेतला जातो. असो, त्या बाबतीत आम्ही अपूर्ण पडलो एवढे मी आहे, क्षमा मागतो तिची आणि माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करतो आणि आजच्या कार्याचं समापन करतो. पुढच्या भागात आपण गणेशाविषयी अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझे कार्यक्रम आपल्याला आवडत असेल तर इतरांना आणि शेअर करा, माहिती द्या आणि त्याच्यापासून तुम्ही लाभ मिळवा, पुण्य मिळवा. माझी माझा आशीर्वाद तुम्हाला राहील. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांचा पण स्वर्गातून तुम्हाला आशीर्वाद. या निमित्ताने आपण हे शेअर अधिकाधिक केलं तर होईल. आणि आपल्याला मला ब प्रत्यक्ष भेटायचं असेल तर अगोदर मोबाईल करावा. व्हॉट्सअपद्वारे माहिती देण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे, सेवा देण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे, रोज माहिती देण्याचं काम सुरू आहे. असो, ज्यांना लाभ घ्यायचा असेल ते लाभ घेऊ शकतात. रावेरमध्ये आल्यावर आपल्याला मोबाईल करा.
महा लक्ष्मीनारायण मंदिर पहिले लागते, त्याच्यानंतर लक्ष्मीनारायण मंदिर लागते. लक्ष्मीनारायण मंदिराची मागची बाजू ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय बोरकर गुरुजी आहे. आपल्याला काही समजलं नाही तर सराफ बाजारात अलंकार बोरकर ज्वेलर्स किंवा विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या शॉपच्या आतमध्ये जाऊन आपण माझी चौकशी करा. पुष्कळशे लोक बाहेर उभे राहतात, आतमध्ये जा, ते स्वतः माझ्याकडे आणतील, नोकराकडे आणतील किंवा मार्गदर्शन तरी करतील. असो, आजच्या कार्यक्रमाच्या शेवटी पुन्हा आपण माझी पत्नी गुरुवरी सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया. सौ निर्मलाबाईंनी जो ठेवा देऊन लिहून ठेवलेला आहे, जे स्मरणार्थी आहे, ते पण मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ते जी असो, पुनश्च आज माझी पत्नी स्वर्गीय निर्मलाबाई बोरकर यांना स्वर्गीय अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन.